नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा त्याचे आमलेट तयार करण्यासाठी कांदा मिरच्या वगैरे चिरवत असतो आणि कला ही तिची खिचडी बनवत असते. तर आ अद्वैत लगेच त्याच ओट्यावर तेथे अंडे फोडतो. तर कलाला खूप राग येतो आणि ती म्हणते की चांदेकर, माझा ओटा तू खराब करू शकत नाही, मी तुला सांगितले होते की तू तेथे अंडे फोडू शकत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझा ओटा ओटा माझा आहे, घर माझं आहे. तेव्हा कला म्हणते की ऐक चांदेकर, मी तुझ्यापुढे हात जोडते, मी तुला ऑमलेट तयार करून देते, फक्त दोनच मिनटं लागतील, मी तुला रिक्वेस्ट करते, स्माईल सुद्धा ठेवली, प्लीज मला करून दे. तेव्हा अद्वैत हातामध्ये अंडे घेतो आणि कमॉन कमॉन अद्वैत चांदेकर, हा तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, काही झाले तरी आता फेल व्हायचे नाही. आणि कलाकडे बघत त्या वाटीमध्ये तो अंडे फोडतो आणि मस्त हुशारीमध्ये अंड्यामध्ये तिखट मर मिरची वगैरे सर्व काही टाकतो, परंतु तवा मात्र काही तो तापून देत नाही आणि कलाकडे बघत तो ते सर्व अंड्याचे मिक्स मिश्रण आमलेट तयार करण्यासाठी तव्यावर ओतून देते. कलाला मात्र हसू येत असते. कला हसून म्हणते की अरे चांदेकर, जरा तवासुद्धा तापून दे रे, आणि त्या तव्याखाली तापवण्यासाठी गॅस कोण लावणार? तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला माहिती आहे की ही रेसिपी ही वेगळी रेसिपी आहे. आणि परत तो तवा बाजूला ठेवतो आणि गॅस ऑन करून त्यावर पुन्हा तवा ठेवतो. कला मात्र हसतच तिची खिचडी बनवत असते आणि अद्वैत मात्र हसून तिच्याकडे बघत असतो आणि चोरून तो मोबाईलमध्ये बघत कलाकडे सुद्धा बघत असतो आणि थोडासा वास येतो आणि तो कलाला म्हणतो की खिचडी जळते. तेव्हा कला हसून त्याला खुणावते, खिचडी नाही की तुझं ऑमलेट जळते. तेव्हा अद्वैत लगेच मोबाईल बाजूला ठेवतो आणि घाईने ऑमलेट उलथवतो. कला मात्र त्याकडेच बघत असते. तेव्हा कलाची खिचडी झाल्यानंतर ती डायनिंग टेबलवर खिचडी खाण्यासाठी ताटामध्ये घेते आणि अद्वैत त्याचे ऑमलेट घेऊन बसलेला असतो आणि चमच्याने मात्र तो खात असतो. तेव्हा कला विचारते की काय रे, खिचडी खाणार का? तेव्हा अद्वैत म्हणतो की इतके छान आमलेट असताना मी तुझी ही मळमळीत खिचडी कशाला खाऊ? आणि मुद्दाम कला देखत तो आमलेटचा एक घास घेतो आणि खरंच ते आमलेट तर चांगले बनलेले नसते, परंतु मुद्दाम कला देखत म्हणतो की वा, इतके सुपर आमलेट कधीही कोणी बनवले नसेल जगात आणि ॲक्च्युली कोणीतरी रेकॉर्ड करायला हवे होते की माझी ही रेसिपी. आणि मनात ते आमलेट खात म्हणतो की जगात इतके वाईट आमलेट कधीही कोणी बनवले नसेल. कलाला मात्र गालातल्या गालात थोडंसं हसू येत असते आणि कसतरी तो आमलेट खाण्याचा प्रयत्न करत असतो आणि कलाकडे बघत कलाला म्हणतो की तुझी खिचडी खायची असेल, झाली असेल तर तू जाऊ शकते. तेव्हा कला म्हणते की अरे तुला कंपनी म्हणून मी इथे थांबले. तर अद्वैत म्हणतो की त्याची काही गरज नाही कंपनीची, तू जाऊ शकते. आणि कला उठून आपलं ताट ते किचनमध्ये नेऊन ठेवते आणि अद्वैतकडे बघत म्हणते की इतकी भूक लागली तरी सुद्धा स्वतः मात्र सुधरत नाही आणि आता रात्री भूक लागल्यानंतर पुन्हा घरात काहीतरी शोधत बसेल खाण्यासाठी आणि त्याच्यासाठी ही खिचडी ठेवली, मी गेल्यानंतर तो गुपचूप खाईल. आणि पुन्हा ती अद्वैत जवळ येऊन विचारते की तुझ्यासाठी मी खिचडी ठेवलेली आहे, देऊ का?
तर अद्वैत म्हणतो मला तुझ्या हातचे काही खायचे नाही. तर कला म्हणते की का रे, रोज तर तू माझ्याच हातचे जेवतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की रोजची गोष्ट वेगळी असते, तू माझ्यासाठीच नाही बनवत, सगळ्यांसाठी बनवतेस आणि तुला हेल्प सुद्धा असते, परंतु आज मी कसं एकटीने केलं, कोणी सुद्धा घरात नसताना असे दहा वेळा ऐकण्यापेक्षा उपाशी मेलेले बरे राहील. कला म्हणते की काही कसे बोलतोस रे, तुला खिचडी खायची असेल तर खा किंवा नको खाऊ, परंतु रात्रीच्या वेळी मात्र हे असे काही बोलत नको. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मग मी सुद्धा काय करायचे आणि काय करायचे नाही हे विनाकारण तू सांगत जाऊ नकोस. तेव्हा कलाला राग येतो. कला म्हणते की ठीक आहे, तुला जे करायचे असेल ते तू कर, मी चालले झोपण्यासाठी आणि गुड नाईट बोलते. तर अद्वैत सुद्धा तिला गुड नाईट करतो आणि कला रूममध्ये झोपायला निघून जाते. तेव्हा अद्वैत उठतो, त्याला खूप भूक लागलेली असते आणि ते आमलेटचे भांडे तो गॅसवर ठेवतो आणि भूक तर खूप लागली आणि कलाची खिचडी आहे ती उचकून बघतो आणि वास तर कमाल येतो, खिचडीसुद्धा भारी दिसते, मग खाऊ की नको, आणि परत म्हणतो की नाही नको, परत त्या आघाऊचे बोलणे ऐकून घ्यावे लागेल आणि तो सुद्धा तसाच रूममध्ये निघून येतो. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी देवीसमोरील दिवा हा फडफडत असतो. तर संगीता धावत येते आणि आपल्या हाताने तो दिवा तेवत ठेवते. संगीता पुन्हा अंबाबाईला हात जोडते आणि वारा नाही तरी दिवा का फडफडत असेल हा कोणता संकेत समजायचा, आणि पुन्हा देवीला हात जोडून म्हणते की माझ्या मुलींना सुखामध्ये ठेव, कोणतेही विघ्न येऊन देऊ नकोस. त्यानंतर इकडे कला मात्र मस्त झोपलेली असते. अद्वैतला मात्र पोटामध्ये भूक असते, त्यामुळे झोप काही लागत नसते. मग आता काय खाऊ काय करू, मगाशी उगाच म्हटलो की खिचडी खाणार नाही म्हणून, आणि आता खायला गेलो तर ही मला टोमणे मारेन, तिला तोच चान्स मिळेल. आणि आता तर बारा वाजायला आले, मग इतक्या रात्री मी कुठे ऑर्डर देऊ आणि ऑर्डर येऊ सुद्धा शकत नाही, त्यापेक्षा मी काहीतरी खाण्यासाठी फ्रीजमध्ये आहे की नाही हे बघतो, फ्रीजमध्ये नक्की काहीतरी खायला मिळेल. आणि तेवढ्यात कलाही आपले अंग ह्या अंगावरून त्या अंगावर होते. तर अद्वैतला वाटते की हे उठले की काय, म्हणून अद्वैत झोपण्याचे पुन्हा सोंग करतो. तेव्हा कला मात्र झोपलेली बघून अद्वैत लगेच किचनमध्ये येतो आणि फ्रीजमध्ये बघतो ते दूध आणि बिस्किट आहे, पण ते सुद्धा खायला नको, पोटाची तब्येत बिघडेल, म्हणून तो आईस्क्रीमचा डब्बा घेतो आणि आईस्क्रीम जर खाल्ली तर पोट माझे परत बिघडेल, परंतु ह्या सीझनमध्ये मँगो आईस्क्रीम न खाणे हे तर खरं तर गुन्हा आहे. मग कोणीतरी म्हटलेलेच आहे ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या फ्रूट सीझनचे फ्रूट खावे, म्हणजे शरीराला कुठलाही त्रास होत नाही, एक्झॅक्ट शरीरसुद्धा ते ॲडजस्ट करते. मग मी एक काम करतो, फ्रीजमध्ये तर एक आंबा आहे तो घेतो आणि कापतो, म्हणजे भुकेचा प्रश्नच मिटला. म्हणून फ्रीजमधील तो आंबा घेऊन तो चिरतो आणि आईस्क्रीमवर टाकून तो म्हणतो की एक दिवस डाएट न झाल्याने काय फरक पडतो, आणि ते आईस्क्रीम आणि तो आंबा घेऊन डायनिंग टेबलवर येतो. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मँगो आईस्क्रीम म्हणून तो खूपच खुश होत असतो. यासारखं कुठलंही सुख जगामध्ये नाही. कित्येक महिन्यांनी मी हे खातो आणि महिन्यांनी नाही तर कित्येक वर्षाने खातो, म्हणून आईस्क्रीम वाटीमध्ये खायला घेतो आणि मस्त आईस्क्रीमवर ताव मारून तो तिचा आईस्क्रीम खाण्याचा स्वाद घेत असतो. अख्खा डबा तो आईस्क्रीमचा खाऊन घेतो आणि ते सर्व भांडे किचनमध्ये ठेवायला जातो तर खूप मोठा आवाज होतो. त्या आवाजाने कलाला सुद्धा जाग येते आणि खूप घाबरतो की अरे बापरे, ही वर झोपलेली मांजर सुद्धा उठायची या आवाजाने आणि खाली यायची. म्हणून कला ही रूममध्ये उठते आणि याला रात्रीची भूक लागणार हे मला माहिती होते आणि आता बसला असेल थंडगार खिचडी खात असा कला विचार करते. मगाशी छान याला गरम गरम वाढत होते तेव्हा नाही खाल्ली, कशी खाणार, माफ करायची संधी सुटली असती ना, खरंच काय माणूस आहे ह्या म्हणून कला पुन्हा झोपी जाते. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीताला काही झोप लागत नसते. तिला सारखा तो दिवा का ते फडफडत असेल हेच आठवते. ती ह्या अंगावरून त्या अंगावर होऊन उठून बसते आणि का काय असा संकेत असेल, का असे होत असेल हाच विचार करत बसते. सर्व काही ठीक असेल ना, माझी कला आणि नैना ह्या दोघी सुद्धा ठीक असतील ना? मग कलाला मी फोन लावून बघू का, पण इतक्या रात्री नको, उगाच माझा जीव घाबरतो आणि जर मी इतक्या रात्री फोन केला तर उगाच कलाच्या जीवाला घोर लागेल. म्हणून संगीता पुन्हा झोपते. तर इकडे अद्वैत हा चोर पावलांनी हळूच हा रूममध्ये घुसतो आणि कलानी लाईट हा बंद केलेला असतो. तेव्हा अद्वैतला वाटते की आता ही झोपली असेल म्हणून अद्वैत आतमध्ये येतो तर कला ही लाईट ऑन करते आणि हसून ती अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, तर कला म्हणते की मला का विचारतोस, मी खोलीतच होते, तू आला दबकत पावलांनी. तेव्हा अद्वैत म्हणतो की दबक्या पावलांनी, मी तर माझ्या रूममध्ये आलो. तेव्हा कला म्हणते की अरे हे ऐकून अगदी बरे वाटते, पण तुझ्या तोंडातून मी, माझं, माझं घर, माझा बेड असे जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत माझा दिवसच पूर्ण होत नाही रे. आता तू बोललास मग आता बरे वाटते, मग मी झोपायला मोकळी, thank you आणि हसते. तर अद्वैत म्हणतो की काय जोक होता, हसायचे आता. तर कला म्हणते की गरज नाही, पण आता पोट भरले असेल तुझे तर तू झोप आता आणि मला सुद्धा झोपून दे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, एक सेकंद, पोट भरले म्हणजे नेमकं काय, कुणाचे पोट? तर कला म्हणते की आता हा जोक होता का, तू तुझ्याच खोलीतून किचनमध्ये खाली गेला आणि आता तू परत तुझ्याच खोलीमध्ये आला, ते सुद्धा लपत. इतक्या मध्यरात्री तू किचनमध्ये टाइमपास म्हणून तर नाही जाणार, भूक लागली काहीतरी खायला हवे म्हणूनच गेला असेल ना, आणि असून दे, तुझे आता पोट भरले असेल त्यामुळे झोप आता. तर अद्वैत म्हणतो की नाही नाही, खिचडी वगैरे नाही खाल्लेली. कला म्हणते की अरे नीट विचार कर, तू झोपेतच खाली गेला असेल आणि खिचडी ही झोपेतच खाल्ली असेल तर. तर अद्वैत म्हणतो की नाही, मला कशाची गरज नाही, उगाच ॲलिगेशन करू नको. तर कला म्हणते की ॲलिगेशन, मुळात तुला भूक लागणार होती म्हणून मी खिचडी ठेवली होती. तर अद्वैत म्हणतो की हो, मला भूक लागलेली नाही आणि उगाच ॲलिगेशन करू नको, समजले का, आणि तुझ्या मदतीची तर मला गरज लागणार नाही. तर कला म्हणते की हो का, मग इतक्या मध्यरात्री तू खाली का गेला होतास आणि ते पण किचनमध्ये? अद्वैत म्हणतो की पाणी. तर कला म्हणते की पाणी तर मी झोपायच्या अगोदरच बेडमध्ये आणून ठेवले होते, ते तर तू येथेच पिऊ शकला असता, एवढ्यासाठी खाली तर नाही जाऊ शकत. अद्वैत म्हणतो की तुला माहिती आहे का मला तुझी कोणतीही मदत नको होती, हे तुला समजले का? माझं घर आहे, माझी रूम आहे, मी केव्हाही वर खाली करेल, तुला काय प्रॉब्लेम त्यात? तेव्हा कला म्हणते की ओके आणि गुड नाईट आणि लाईट बंद करते. तर अद्वैत रागाने आपल्या बेडवर येऊन झोपतो. त्यानंतर इकडे रजनी, रोहिणी आणि राहुल, नैना एका गाडीतून येत असतात.
रोहिणी म्हणते की अरे राहुल, एकसुद्धा हॉटेल लागले नाही, भूक तर खूप लागली, कुठेतरी थांब. तर राहुल म्हणते की हो मम्मा, ऑलरेडी उशीरसुद्धा खूप झालेला आहे आणि हॉटेल दिसल्यानंतर थांबवतो. तर रोहिणी आपल्या मोबाईलमध्ये पाहते तर खूप उशीर झालेला असतो आणि ती राहुलला म्हणते की नाही आता कुठे थांबायला नको. तेव्हा रजनी म्हणते की वंस मेथीचे पराठे आणि काही लाडूसुद्धा आहेत, कोकम सरबतसुद्धा देऊ का? रोहिणी म्हणते की दे ना. आणि रजनी ही रोहिणीला राहुलला लाडू देते आणि नयनाला द्यायला लागते. तेव्हा नयना म्हणते की नाही मला नको. तेव्हा रोहिणी लाडू खाऊन म्हणते की रजनी बरं झालं की हे घेतले, लाडू खाऊन जरा बरे वाटेल. तेव्हा रजनी म्हणते की आओ मी नाही घेतले, कलानेच निघताना हे सर्व हातामध्ये दिले, हुशार आहे आपली सून म्हणून राहुल आणि रोहिणी परत तोंड वाकडे करतात. तर रजनी ही नयनाला म्हणते की अगं तुला लाडू नको, मग सरबत देऊ का? तेव्हा नयना म्हणते की नाही मला खरंच नको. तर रजनी म्हणते की का गं काय झाले? आणि राहुलला म्हणते की अरे राहुल तूच सांग तिला, दोन जीवांची आहे, काहीतरी खायला हवे तिला. तेव्हा नयना म्हणते की मला ते पराठे आणि लाडू वगैरे काही आवडत नाही, मला खरंच भूक नाही. रजनी म्हणते की हो का, निघून तर खूप वेळ झाला, आम्हाला तर खूप भुका लागल्या आणि तुला का भूक लागली नसेल? सोहमच्या वेळी मला इतका भुकेने जीव कासावीस होत होता. नयना म्हणते की पण मला असे काही होत नाही. तेव्हा रजनी म्हणते की मग बाकीचे काही लक्षणं आहेत का, काही खावेसे वाटते का? आम्हाला काही कळत नाही म्हणून तुला विचारले आणि तसेही दिवस सुद्धा बरेच झाले. तर रोहिणी म्हणते की हो अगं रजनी तू अगदी करेक्ट बोलते, मला हेच कळत नाही की नक्की कोणते मूल जन्माला येणार असे नयनाकडे पाहून बोलते. तेव्हा नयना लगेच तिचे नाटक सुरू करते आणि ॲक्च्युली आपण दुपारपासून जेव्हा निघलो तेव्हापासूनच मला बरे वाटत नाही, पण आपले स सर्वजण एकत्र आहोत, माझ्यामुळे तुम्हाला काही त्रास नको म्हणून मी काहीच बोलले नाही. निघाल्यापासून खरं तर माझे डोके खूप दुखते आणि खूप मळमळते सुद्धा आणि वांटी येण्याचे नाटक करते आणि राहुलला म्हणते की प्लीज तू गाडी थांबव. तर राहुल गाडी थांबवतो आणि नयना खाली उतरून जो जोरजोराने वांटी येण्याचे नाटक करते. तर रजनी म्हणते की अरे राहुल तू उतर ना खाली, तिला काय होते जरा बघ ना. राहुलला मात्र खूप राग येत असतो आणि रागानेच तो खाली उतरतो आणि नयनाला पाणी पिण्यासाठी देतो. त्यानंतर इकडे अद्वैत झोपी गेलेला असतो, परंतु त्याला इतका त्रास व्हायला लागतो आणि तो खूप भयंकर त्याची अवस्था म्हणजे भयानक होते आणि तो जीवाचा खूप आटापिटा करत असतो आणि ग्लासमधील जे काचेच्या ग्लासमध्ये टेबलवर पाणी असते तो घ्यायला जातो तर ग्लास खाली पडतो. तेव्हा कलाला जाग येते आणि कला म्हणते की काय रे चांदेकर, अरे झोपून दे. परंतु कला उठून पाहते तर अद्वैतला खूप त्रास होत असतो आणि ती लगेच घाईने अद्वैत जवळ येते आणि अद्वैत अरे काय होते तुला असं एक घाबरूनच विचारते आणि ती अद्वैतला थोडंसं पाणी पाजते आणि ती सुद्धा खूप घाबरते की आता मी काय करू.
घरी सुद्धा कोणीच नाही म्हणून कलाला सुद्धा खूप टेन्शन येते. नेमकं आता काय करायचे या-, याचा, याचा त्याला विचार येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ती आद्वैतला धरून एका रिक्षावाल्याची मदत घेऊन रिक्षामध्ये बसून आद्वैतला घेऊन हॉस्पिटलला येते आणि नर्सला म्हणते की अहो सिस्टर बघा की याला काय झाले ते. तेव्हा त्या सिस्टर सांगतात की अगोदर पैसे भरावे लागतील आणि मगच आम्ही त्यांना ॲडमिट करून घेऊ असे म्हणतात. तर कला म्हणते की अहो तुम्ही त्यांना अगोदर ॲडमिट करून घ्या, मी हवं तर उद्या सकाळी दुप्पट तिप्पट पैसे भरते, परंतु प्लीज. आणि कला मात्र खूप रडत असते आणि त्या सिस्टर समोर हात जोडते. तर सिस्टर म्हणतात की सॉरी मॅडम, आम्ही त्यांना ॲडमिट नाही करून घेऊ शकत, प्रत्येक हॉस्पिटलची ती प्रोसिजर असते. तेव्हा कला आता या संकटातून आद्वैतला कशी बाहेर सुखरूप काढते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.